आता ठाणे कल्याण मध्ये सुरस आहे परंतु मी तुम्हाला सांगतो तुम्ही इथे रिझल्ट दिल्यानं बदलापूर आणि अमरनाथला की कल्याण मध्ये साफसफाई होऊन जाईल तर ठाण्यात <सथिति> सुद्धा साफसफाई असण्यासाठी करायला लागतं मनात असणं ते नुसतं मनात ठेवून जमत नाही त्याच्यासाठी प्रयत्नाची पराकटा करा बघाशी नाना सर्व प्रमाण कुठलीही कमतरता तिथे राहता का ठाणे जिल्हा परिषद भाजपचीच येणार पालघर जिल्हा परिषद भाजपचीच येणार पालघर मधल्या चारीच्या चारी नगरपालिका चार, चारी भाजपच्या येणार बदलापूर पण भाजपची येणार ना, नाही अंबरनाथ पण भाजपचे येणार आता तुम्ही आता तर राहिलं शिल्लक काय सगळंच भाजपचं येणार कोणी जर आम्हाला जर प्रेमानं समजून सांगितलं तर आम्ही प्रवासामध्ये बरोबर असताना म्हणजे गाडीमध्ये अडचण झाली तरी आम्ही अडचण सण करू परंतु जर कोणी बाप व्हायचा प्रयत्न केला तर त्याला त्याचा बाप काढण्याचा प्रयत्न